नमस्ते, मेरा नाम अथर्व सुनील इंगले है। मैं कक्षा आठवीं का छात्र हूँ और मैं यहाँ पर डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की भूमिका निभाने आया हूँ। आखिर क्यों नहीं खोलते तुम अपनी आंखें? मेरा दिल टुकड़े टुकड़े हो जाता है जब मैं तुम्हारे उदास चेहरे को देखता हूँ और निराश आवाज़ों को सुनता हूँ। हजारों वर्षों से तुम बस यह चीखते चिल्लाते आ रहे हो और तुम्हें शर्म भी नहीं आती कि तुम अपनी मजबूरी को बदकिस्मती ठहराकर उसे गले लगा लो। मैं यह नहीं मानता, मैं नहीं डरता किसी से और मैं यह ऊंच नीच और जातिवाद को सख्त खिलाफ हूँ। सच तो यह है कि इस देश का हर एक नागरिक, चाहे वो उच्च हो या नीच हो, सब एक समान है। चाहे वो उच्च हो या नीच हो, सबको रोटी, कपड़ा, मकान जैसे जन्मसिद्ध अधिकार प्राप्त है। मुझे चिंता अपनी नहीं है, आप सभी की। और कब तक आप ऐसी जिंदगी जीते रहेंगे? हजारों वर्षों से हम पर हो रहे अत्याचार और नाइंसाफी अब ना करें। मैं यह संविधान किसी एक के लिए नहीं लिख रहा हूँ और ना ही यह मेरी सोच है। मैं यह सब आपके लिए कर रहा हूँ। मैं यह सब आपके लिए कर रहा हूँ, आपके अच्छे भविष्य के लिए कर रहा हूँ, आपके उज्जवल भविष्य के लिए कर रहा हूँ। मैं आपको बस यही सलाह देना चाहता हूँ कि उतार कर फेंक दीजिए उन गंदे रहन सहन के तरीके को, निकल जाइए उस नर्क से बाहर, संघर्ष करें, शिक्षित बने। मैं आपको यह भी कहना चाहता हूँ कि अगर आपको एक सम्मानजनक जिंदगी जीनी है तो आपको आपकी मदद खुद ही करनी होगी, क्योंकि खुद की हुई मदद सबसे अच्छी मदद होती है। आप अपने बच्चों को पढ़ाइए, उनके मन में यह भावना पैदा कीजिए कि उन्हें एक अच्छा आदमी बनना है, कुछ अच्छा काम करना है। और अगर आपको एक सम्मानजनक जिंदगी जीनी है तो आपको यह करना होगा। तो जागिए और लड़िए, क्योंकि सच्चाई की तरफ से जो लड़ता है जीत हमेशा उसी की होती है। जय हिंद, जय भारत।
Fantastic, Riya. Your speech.
पोरांना कसं विचारून घ्यायचं, विचारून घ्यायचं, विचारून घ्यायचं.
स्वयं दीप अग्रदीप स्वयं दीप. दया धर्म शांतीच्या पथाचा पथिक तुझा तूच हो. स्वयं दीप अग्रदीप स्वयं दीप. कोसळोत वर्षा उठू दे पंचावात, महासूर विजयचे येऊया निमिषात. निशांत लढूया कांत, पण निश्चल असू दे ज्योत तुझ्या हातात. अभिशांत सामर्थ्य उतरी घे सूर्याचे रूप हो. स्वयं दीप अग्रदीप स्वयं दीप. आनंद पाया तो तू मानव हाती, प्रेम आसक्तीची व्याधी, तोची सत्य फुलू दे तुझी ओठावरती. निखळू दे दयातून सिद्धांताची नीती. कुकड्या फुलातील कोमलता हो, सुगंध आनंद हो. स्वयं दीप हो अग्रदीप स्वयं दीप हो अग्रदीप स्वयं दीप. दया धर्म शांतीच्या पथाचा पथिक तुझा तूच हो.
स्वयं दीप हो, अत दीप हो, स्वयं दीप हो, अत दीप हो, स्वयं दीप हो. Respected Gosai ma'am to please guide us on this special occasion. Please, ma'am.
Thank you Tanay. मंचावर उपस्थित आदरणीय principal sir, vice principal sir, supervisor sir, माझे सगळे सहकारी बंधू भगिनी, माझे सगळे शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी बाल मित्र मैत्रिणी. You might be surprising to have the Marathi speaking by my side, but the day is like that uh, until I express my thoughts in Marathi, it won't be getting the successful speech or satisfied. Rather than successful, it will be the satisfied one. So today we are uh, commemorating Doctor Vishwaratna, Doctor Babasaheb Ambedkar. म्हणजे त्यांना भारतरत्न म्हणून आपण संकुचित करूच शकत नाही. ते फक्त कोणत्या एका कम्युनिटी पुरते, कोणत्या एका स्टेट पुरते, कोणत्या एका देशापुरते मर्यादित न राहता त्यांनी पूर्ण अखिल विश्वाला जो मानवतेचा संदेश दिलेला आहे, त्यामुळे त्यांना विश्वरत्न ही पदवी आपण बहाल करू शकतो. ह्या पदवीने आपण त्यांना उद्बोधू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास आपण पाहिला. आता यांनी खूप छान स्पीच दिलं इंगळेंनी, अथर्व इंगळेंनी. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांनी काय बोध दिला आपल्याला? अत्तदीप भव. अत्तचा अर्थ आहे तू स्वतः. या अंधारलेल्या जगामध्ये तू अशी वाट नको पाहू की कोणीतरी माझ्यासाठी दिवा घेऊन येईल, कोणीतरी माझ्यासाठी पणती घेऊन येईल आणि मग मी माझा रस्ता शोधेल. आपल्याला आपला रस्ता स्वतः तयार करायचा आहे. हे बाबासाहेबांचं पूर्ण चरित्र आपल्याला हा बोध देतो. बाबासाहेब, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते शूद्र कम्युनिटीतून जन्माला आलेले होते. आपण सगळ्यांनी पाहिलं की एक वर्ण सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आणि शूद्रानंतर अतिशूद्र असा एक त्याचं क्लासिफिकेशन केलेलं होतं. तर बाबासाहेब त्या कम्युनिटीमध्ये जन्माला आलेले होते, पण ते त्या कम्युनिटीमध्ये असताना त्यांच्यावरती जे काही अत्याचार तत्कालीन समाज जे कंटक लोक होते त्यांनी केलेले होते, त्यांच्याबद्दल त्यांना राग होता, द्वेष होता. मग त्यांनी काय केलं, हे लोक त्रास देतात, हे लोक माझ्या कम्युनिटीला छळतात, हे लोक माझा अपमान करतात, म्हणून मी यांचा राग करत बसायचा. अशा पद्धतीने त्यांनी लढा दिलाच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात जवळचा मित्र जर कोणाला मानला असेल तर तो त्यांनी ज्ञानाला म्हणजेच पुस्तकाला मानला. त्यांची एक गोष्ट आहे की बा त्यांना काही पैसे मिळतात, ते लंडनमध्ये शिकत असतात, त्यांना स्कॉलरशिप मिळत होती, छत्रपती शाहू महाराजांकडून त्यांना स्कॉलरशिप मिळत होती. तर त्यांना त्यांच्याकडे पैसे मिळतात त्याचे स्कॉलरशिपचे. लंडनमध्ये त्या काळामध्ये फार भीषण थंडीचा तो काळ होता, डिसेंबर मान्सूनचा तो काळ होता, बर्फवृष्टी होत होती. म्हणून त्यांना की बा तू या पैशातून खा खायला अन्न घे आणि कोट घे स्वतःला थंडीसाठी, असं त्यांना सांगितलं. पण त्यांनी काय केलं की तेवढ्यापुरती त्यांची त्या दिवसापुरती भूक मागेल किंवा तेवढी त्या दिवसापुरती भूक भागेल एवढं अन्न, एवढा पाव ब्रेड त्यांनी विकत घेतला आणि उरलेल्या पुस्तकासाठी, उरलेल्या पैशांचा त्यांनी पुस्तकासाठी वापर केला. म्हणजे त्यांनी स्वतःचं शरीर थंडीमध्ये कुडकुडत ठेवलं पण पुस्तकांना जवळ केलं, म्हणून ते आज विश्वरत्न झाले. त्यांनी तत्कालीन समाजकंटकांविरुद्ध मोठा लढा दिला. त्यांनी ज्ञानाच्या बळावरती वाचाल तर वाचाल, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ज्यांनी ते प्राशन केलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे काय की if we have the knowledge, generation to generation त्यांच्या कम्युनिटीवरती एकच असा ध्यास धरलेला होता की you are Shudras and you are here to serve other three communities of the world. एवढा त्यांच्यावरती पूर्ण बिंबलेला विचार होता. मग त्यांनी तो शोधून काढला. कसा शोधून काढला? मी तुम्हाला नेहमी सांगते की बा मी एकटी शिक्षित आहे, मी सांगेल ते तुम्ही ऐकाल, पण ज्या दिवशी तुम्ही शिक्षित व्हाल त्या दिवशी तुम्ही माझ्या ज्ञानाला क्रिटिसाइज कराल. त्यांनी तेच केलं, ते स्वतः शिक्षित झाले. त्यांच्या पत्नी रमाई यांनी त्यांना शिक्षणासाठी आईसारखा सहभाग त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांनी दिला. एखादी आई कशी एखाद्या मुलाच्या शिक्षणासाठी कष्ट काबाड कष्ट करून त्या मुलाला पुढे नेते, तसे त्यांच्या पत्नीने त्यांच्या शिक्षणासाठी सहभाग दिला, त्यांच्या पूर्ण कुटुंबाने त्यांना शिक्षणासाठी हातभार दिला, तेव्हा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनले. मग त्यांना आपल्या लोकांबद्दल किंवा भारतातले जे काही उच्चवर्गीय लोक होते त्यांच्याबद्दल राग होता, म्हणून त्यांनी कॉन्स्टिट्यूशन लिहिताना त्यांच्या अगेन्स्टमध्ये काही लिहिलंय का? बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा सगळ्यात मोठा पैलू असा आहे की बदला, रिव्हेंज कुठेच दिसून येत नाही. म्हणजे जेव्हा असं एक गोष्ट आहे की बा ज्यावेळेस आपला तिरंगा तयार केला गेला होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण म्हटलं होतं हिंदू लोकांनी की बा तुम्ही त्याच्यामध्ये भगवा रंग टाका, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात होतं. आज जर त्यांनी चाहलं असतं तर आपला भगवा रंग आपल्या तिरंग्यामध्ये नसता. एवढा ब्रॉड माइंडेड माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
त्याच्यानंतर त्यांच्याबद्दल सांगायची सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. कारण हिंदू धर्मातला जो काही रिच्युअल्स होत्या, जो काही कर्मठपणा होता, त्या कर्मठपणाने त्यांना आयुष्यभर त्या आगेमध्ये ते होरपळले होते. म्हणजे आगीचा चटका लागतो हे दुरून सांगणारा सांगतो की बाई आग याचा चटका लागतो, पण जो त्या आगीत जळलेला असतो ना तो त्या चटक्याची तीव्रता जास्त जवळून सांगू शकतो. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या आगेमध्ये होरपळलेले होते, म्हणून त्यांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून मरणार नाही. मग आपल्याकडे त्यावेळेस ख्रिश्चन मिशनरीज होत्या, आपल्याकडे त्यावेळेस मुसलमान शासक होते. त्यांनी सगळ्यांनी म्हटलं की बा डॉक्टर साहेब, एवढा मोठा कम्युनिटी, एवढा मोठा समुदाय तुमच्या मागे आहे, एवढा मोठा सागर जनांचा तुमच्या मागे आहे, हे जर सगळे सगळे ख्रिश्चन झाले तर वा वा काय मजा येईल. म्हणून ख्रिश्चन मिशनरीजवाले त्यांच्याकडे गेले की डॉक्टर साहेब, बाबासाहेब, तुम्ही काय करा, आमच्या समाजात तुमच्या आमच्या धर्मामध्ये सगळेजण धर्मांतरित व्हा. नंतर ते पुन्हा मुसलमान लोकांनी त्यांना अप्रोच केला कि वह तुम मुसलमानों में आ जाओ, हम तुमको सारा जितना भी ये पॉवर्टी तुम्हारी कम्युनिटी में है उसको सब हटा देंगे, हम तुमको बहुत रईस कम्युनिटी बना देंगे. त्यांनी ते पण नाही घेतलं. त्यांनी शांतपणे विचार केला आणि त्यांनी उत्तर दिलं की मी हिंदू म्हणून जरी मरणार नसलो तरी मी भारतीय म्हणून मरणार आहे आणि म्हणून मी माझा आणि माझ्या समुदायाचा बुद्ध धर्मामध्ये स्वीकार करणार आहे, मी बुद्ध धर्माचा अनुयायी म्हणून मी राहणार आहे. आणि त्यांनी भारतीय जो आपला ओरिजिन कल्चर रिलीजन आहे बौद्ध, त्याचा त्यांनी स्वीकार केला आणि सर्व समुदायाने बुद्ध धर्माचा स्वीकार केला. अशा या महामानवास मी आपणा सर्वांतर्फे त्रिवार वंदन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. Thank you.